नमस्कार, jay kisan P S M या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक निरीक्षण नोंदवलेलं आहे. काय आहे ते निरीक्षण? ते शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचं निरीक्षण आहे. एक दोन खताबद्दल मी थोडीशी जे खत वापरल्यानंतर काय फायदा होतो, जे न वापरल्या ठिकाणी प्लॉट कसा आहे, असं थोडंसं निरीक्षण आहे आणि ते शेतकऱ्यांच्या फायदेशीर आहे, ऊसासाठी अत्यंत उपयुक्त असं आहे. तत्पूर्वी आपल्या सर्व शेतकरी बांधवांना एक नम्र विनंती आहे, चॅनलला जर नवीन असाल तर चॅनल पहिले सबस्क्राईब करून घ्या. माझ्या चॅनलवरती भरपूर असे व्हिडिओ आहेत महत्त्वाचे, ते तुम्हाला पाहायला मिळतील. लाईक, शेअर आणि हाईप हे तर तुम्हाला माझं एक नम्रपणे विनंती आहे, ते पण करा, जेणेकरून मला थोडेसे व्हिडिओ बनवण्यासाठी थोडंसं उत्स्फूर्तपणा येईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोंबडी खत वापरलेलं प्लॉट आणि शेणखत वापरलेलं प्लॉट ह्याच्यात थोडंसं मी निरीक्षण दाखवणार आहे. मित्रांनो, मी शेणखताला शेणखत हे जमिनीसाठी अत्यावश्यक असणारा घटक आहे. सेंद्रिय कर्ब वाढवण्याचं महत्त्वाचं काम कोण करत असेल तर सेंद्रिय सॉरी शेणखत करते, कोंबडी खत करते. माझ्या इतर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ऊस दाखवले, तिथं आम्ही दोन्ही खत वापरलेले आहेत, शेणखत आणि कोंबडी खत. त्याचे रिझल्ट आम्हाला चांगले आहेत. हा जो प्लॉट आहे माझा साडेतीन एकरचा शहाऐंशी झिरो बत्तीस, थोडासा लेट आहे, नोव्हेंबरच्या वेळेस लावलेला आहे. तर ह्याच्यामध्ये आम्ही फक्त शेणखत वापरलेलं आहे मित्रांनो. आणि ऊस पण दाखवतो, साईज दाखवतो मी तुम्हाला, एक मिनटं. अशा प्रकारचा हा ऊस आहे, पाहू शकता तुम्ही. ऊसाची ऊस वाढलेला आहे भरपूर, साधारणतः अठ्ठावीस एकोणतीस तीस कांड्यावरती ऊस गेलेला आहे. इकडे थोडासा पडलेला पाणी, इकडे पण पाहू शकता तुम्ही. तर ह्याच्यामध्ये मला एक प्रकर्षानं जाणवलं आहे, ही जी साईज आहे ती जास्त नाही आली मित्रांनो, साईजला थोडंसं कमी राहिलेलं आहे. ऊसाची वाढ झालेली आहे, ऊसाची उंची वाढलेली आहे किंवा ऊस ऊसाची पूर्णपणे वाढ झालेली आहे. ह्याच्यामध्ये आम्ही शेणखत वापरलं होतं, कोंबडी खत काही वापरलं नव्हतं. आणि जो माझा वरचा प्लॉट आहे दुसरा, मी तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे, त्या प्लॉटमध्ये आम्ही शेणखत आणि कोंबडी खत हे दोन्ही पण वापरलेलं आहे. म्हणजे बाळभरणीच्या वेळेस आम्ही शेणखत वापरलं होतं आणि मुख्य भरणीच्या वेळेस आम्ही कोंबडी खत वापरलं होतं. ह्या प्लॉटमध्ये आम्ही दोन्ही वेळेस शेणखतच वापरलं होतं. तर मला एक आवर्जून आणि माझं निरीक्षण सांगतोय मी, हा माझा दावा नाही आहे, फक्त मला दोन्ही प्लॉटमध्ये जे थोडंसं डिफरन्स जाणवला, अगदी प्रकर्षानं जाणवला, ते मी तुम्हाला सांगतोय. ज्या पण प्लॉटमध्ये कोंबडी खत मी घातलं होतं त्या क्लॉ प्लॉटमध्ये ऊसाची जाडी म्हणजे पेराची साईज आणि पेऱ्यामधील अंतर जास्त मला जाणवलं.
मग जिथं कोंबडी खत आम्ही मुख्य भरणीला आम्ही वापरलो होतं, फक्त कोंबडी खत वापरलं होतं आणि बाळभरणीच्या वेळी शेणखत वापरलं होतं. दुसऱ्या प्लॉटमध्ये आम्ही मिक्स केलं होतं कोंबडी खत आणि शेणखत, तिथं पण रिझल्ट चांगले आहेत. इथंही रिझल्ट चांगले आहेत. इथं फक्त काय झालेलं आहे, ऊस लांबलेला आहे म्हणजे वाढलेला आहे, परंतु ऊसानं साईज नाही घेतलेली जास्त. मग त्याचा दुसरंही कारण असू शकते शकेल, पण मला एक प्रकर्षानं जाणवलं की कोंबडी खताचे रिझल्ट फार उत्कृष्ट आहेत ऊसासाठी. जर तुम्ही कोंबडी खत आणि शेणखत जर वापरलं तर ऊसाची साईज, जाडी आणि आडसाली ऊस असेल तर आमचा वरचा ऊस जवळजवळ त्रेचाळीस ते पंचेचाळीस सेहेचाळीस कांड्यावरती ऊस आहे. दोनशे पासष्ट पण तेवढाच आहे आणि शहाऐंशी झिरो बत्तीस पण तेवढाच आहे. तो निम्मा प्लॉट तुटून झालेला आहे. मला पंच्याऐंशीचे नव्वद नव्वद प्लसच ॲव्हरेज आहे, शंभर नाही आहे, पण नव्वद थोडंसं जास्त आहे, म्हणजे नव्वद धरायला काही हरकत नाही. त्या प्लॉटला आम्ही दोन्ही वापरलं होतं, कोंबडी खत आणि शेणखत. माझं एक शेतकरी बांधवांना असं नम्रपणे विनंती आहे की तुम्ही कोंबडी खत वापरा, मग ते बाळभरणीला वापरलं तरी चालते किंवा मुख्य भरणीला वापरलं तरी चालतंय, पण ऊस शेतीला कोंबडी खत हे अत्यावश्यक आहे असं आता मला थोडंसं माझ्या निरीक्षणावरून, माझ्या प- प्रयोगावरून मला वाटायला लागलेलं आहे. मी तुम्हाला ऊस दाखवला, ऊसाने ऊसाची आहे साईज नाही असं नाही, पण मला जेवढी वरती जा आमच्या या प्लॉटमध्ये मिळाली तेवढी इथं साईज नाही. फक्त शेणखत वापरलं होतं इथं, कोंबडी खत वापरलं नव्हतं. तर माझं भविष्यामध्ये असं प्लॅन आहे की दोन्ही खतं मिक्स करायची आणि दोन्ही खतं बाळभरणीला पण टाकायची आणि मोठ्या भरणीला पण कोंबडी खत आणि शेणखत टाकायचं. हा व्हिडिओ मी तेवढ्यासाठी क करत आहे की लोकांना त्याच्यामध्ये फरक डिफरन्स जाणवा दाखवावा की खरंच फरक पडतोय का, असं कोंबडी खत खरंच योग्य आहे का, कोंबडी खताचा किती फायदा होतोय. तर माझ्या मते कोंबडी खत हे अत्यावश्यक आहे ऊस पिकासाठी. ऊस पिकासाठी तर आम्ही आता प्रयोग केलेला आहे, तर ऊस पिकासाठी आम्हाला शंभर टक्के दुसऱ्या प्लॉटमध्ये चांगले रिझल्ट मिळाले. ह्याच्यामध्ये ऊसला वाढलेला आहे, पण ह्यानं साईज काही जास्त घेतलेली नाही ऊसानं. त्याच्यामुळे माझं एक असं स्पष्ट मत आहे की तुम्ही ऊस शेती करत असाल तर मिक्स करून खतं वापरा, नसेल तर बाळभरणीला शेणखत वापरलं तर मुख्य भरणीला कोंबडी खत वापरा आणि बाळभरणीला कोंबडी खत वापरलं तर मुख्य भरणीला शेणखत वापरा. असं तुम्ही थोडंसं कॉम्बिनेशन करा, जेणेकरून तुम्हाला ऊसाची साईज मिळेल, रिझल्ट मिळेल. मित्रांनो, हे पूर्णपणे माझ्या स्वतःच्या शेतीमधलं प्रयोग करून किंवा त्या प्रयोगांती मी तुम्हाला हा व्हिडिओ करत आहे. त्यामुळं व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कोंबडी खतामध्ये कोणते घटक असतात, शेणखतामध्ये कोणते घटक असतात, ते कसं जमिनीला लागू पडतं ह्याच्याही संदर्भात मी अगोदर व्हिडिओ माझ्या चॅनलवरती ह्या केलेले आहेत, तेही तुम्ही पहा. त्याच्या अगोदर माझ्या बाकीच्या ऊसांचेही तुम्ही व्हिडिओ पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की खरंच कोंबडी खताचा दोन्ही प्लॉट वेगवेगळे आहेत, त्यामुळे फरक पडतोय किंवा नाही. हे मी डिफरन्स आज त्यासाठी तुम्हाला हे दाखवत आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर, चॅनलला सब चॅनलला नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मला नवनवीन माहिती देता येईल. आणि सर्वांना नम्र विनंती आहे, व्हिडिओला हाईप करा जास्तीत जास्त. धन्यवाद.